मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंत्री संजय शिरसाट म्हणाले की उबाठा आता एक मुस्लिम लीग आहे. त्यांनी आपल्या पक्षाचे नाव बदलून स्वतः मुस्लिम लीग असे म्हटले पाहिजे. उबाठा गट सोडून काँग्रेससहित सर्व राजकीय पक्षांनी मोदी सरकारला पाठिंबा दिला आहे. ओवैसीसारख्या कट्टर जातीवादी नेतेसुद्धा नेत्याने सुद्धा देशाबद्दल प्रेम व्यक्त केलं आहे. याचा अर्थ भारतात अशी कोणतीही घटना घडल्यास आम्ही सर्व एकत्र आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न केला जात आहे. उबाठा गटाच्या नेत्यांना कोणत्या परिस्थितीत काय बोलावे याचा राजकीय लवलेश नाही. यांच्यापेक्षा ओवैसी बरे आहेत. त्यांनी देशाबद्दल स्वाभिमान तरी दाखवला. देश कोणत्या संकटात आहे याचे गांभीर्यच या मूर्ख लोकांना राहिलेले नाही. तुम्ही देशासोबत उभे राहणार आहात की नाही? ओवैसीकडून काहीतरी शिका. ते पाकड्यांना काय बोलले ते ऐका. उबाठाचे लोक इतके व्यस्त आहेत की विरोधी पक्षांच्या एकत्रित बैठकीला जाण्यासाठी त्यांना वेळ नाही. उबाठा गटाने यावेळी सर्वात मोठा नालायकपणा केला आहे. देशाच्या अस्तित्वावर बोलण्याचा नैतिक आधार त्यांना उरलेला नाही. देशाहितचा देशहिताचा विषय आल्यावर काँग्रेससारखा पक्षसुद्धा सरकारसोबत उभे राहण्याच्या मनस्थितीत येतात, पण उबाठावाले राजीनामा मागत इकडे तिकडे पळत आहेत. त्यांना देशाबद्दलचे प्रेम माहिती नाही, तर केवळ मतांचे राजकारण माहिती आहे. त्यामुळे पाकिस्तानावर हल्ला झाल्यास हे घरात रडत बसतील, अशी टीकाही त्यांनी यावेळी केली. पाकिस्तानला धडा शिकवलाच पाहिजे हे प्रत्येक भारतीयांचे म्हणणे आहे. पाकिस्तान नेस्तनाबूत करण्याची सगळ्यांची इच्छा असून मोदी सरकार त्या अनुषंगाने पावले उचलत आहे. लवकरच त्यांचे पडसाद पाहायला मिळतील. पाकिस्तानच्या प्रसार प्रसारण मंत्री रात्री दोन वाजता पत्रकार परिषद घेण्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे. पाकिस्तानला भारताची दहशत असून त्या भीतीपोटी त्यांनी रात्री पत्रकार परिषद घेतली. आम्ही त्याच्यावर कारवाई केल्यानंतर पाकिस्तानला पळताभुई थोडी होईल, असा विश्वासही मंत्री संजय शिरसाट यांनी व्यक्त केला आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.